Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहादा ग्रामीण रुग्णालयाची दुरावस्था, डॉक्टरांची अनुपस्थिती, स्टाफची मनमानी आणि रुग्णांची दयनीय अवस्था. शहादा ग्रामीण रुग्णालयात सध्या डॉक्टरांची अनुपस्थिती, स्टाफची मनमानी आणि रुग्णांची दयनीय अवस्था यामुळे आरोग्य सेवांमध्ये गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. रुग्णालयात डॉक्टर असतानाही ते ड्युटीच्या वेळी उपस्थित नसतात. यामुळे रुग्णांना उपचार मिळवण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. ड्युटीच्या वेळी तिथं नियुक्त असलेले आरोग्य अधिकारी हे आपल्या खासगी रुग्णालयात व्यस्त असतात, अशी चर्चा रुग्णांमध्ये आहे. रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या अभावी उपचार मिळणं कठीण झालंय. रुग्णालयात मुख्य डॉक्टर नसल्यानं कर्मचाऱ्यांवर कुणाचाही धाक उरलेला नाही. त्यामुळे अनेक कर्मचारी कामकाजाच्या वेळेत रुग्णालयात गैरहजर असतात. डॉक्टर ड्युटीवर हजर नसल्यानं तपासणीसाठी आलेल्या अनेक रुग्णांना माघारी परतावं लागतं. या प्रकारामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ होत आहे, अशी नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. रुग्णालयातील या व्यवस्थेमुळे गोरगरिबांना आरोग्य सेवा मिळणं कठीण झालंय. शासनानं गोरगरिबांसाठी कोट्यावधी रुपये खर्चून विविध उपक्रम राबवले आहेत, परंतु या उपक्रमांचा प्रत्यक्ष लाभ गरिबांपर्यंत पोहोचत नसल्याचं दिसून येत आहे. शासन ज्यांच्या भरवशावर हे पाऊल उचलते, तेच जर नकारात्मक भूमिका घेत असतील तर गरिबांनी काय करावं, हा मोठा प्रश्न आहे. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रुग्णालय प्रशासनानं त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे. डॉक्टरांची नियुक्ती, स्टाफची उपस्थिती आणि रुग्णसेवेतील सुधारणा या बाबींवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तसेच शासनानं या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, जेणेकरून गोरगरिबांना योग्य आरोग्य सेवा मिळू शकेल. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.